नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता सेशन 11वरती, जिथे ज्याचं नाव आहे संकल्पना आणि कौशल्य, तिथे पोचलेलो आहोत. इंटरेस्टिंग आहे, राईट? सो आपण आत्तापर्यंत जे काही चर्चा केलेली आहे आणि आपण ज्या ज्या विविध विषयांवरती काही विचार मांडलेले आहेत, आपल्याबरोबर काही जे गेस्ट्स होते किंवा आपले रिसोर्स पर्सन्स होते ते पण आपल्यासोबत होते. सो तेव्हा आपण आधीच्या सत्रांमध्ये अशी चर्चा केली की सदाचरणाने आपले जे व्यवहार आहेत त्याच्यावरती आपण कसा भर देणार आहोत, त्यावरती आपण पहिल्या भागात चर्चा केली. ही जी सक्षमता होती, मग त्यासाठी लागणारे कौशल्य आणि आत्तापर्यंत जे काही आपण केलं आहे त्याचा आपण एक छोटासा आढावासुद्धा घेणं अत्यंत गरजेचं आहे, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. सो या आधीच्या सत्रामध्ये आपण ज्या जगामध्ये राहतो त्याबद्दल आणि नेतृत्वाची पुनर्व्याख्या करण्याची कशी गरज आहे याविषयी शिकलेलो आहोत. आणि हे एक नवीन नेतृत्व जे आजच्या काळात मानवतेला या बदलाच्या युगातून, संक्रमणाच्या युगातून पार पाडण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी असं पुरेसं नेतृत्व, असं नेतृत्व नैतिकदृष्ट्या सक्षम असायला हवं, हे सुद्धा आपण समजून घेतलेलं आहे. मग त्यानंतरच्या सत्रामध्ये आपण विस्तारित कुटुंबाचे महत्त्व जाणून घेतलं. आपण चर्चा केली की कुटुंब संस्था संकटात सापडलेली आहे आणि मग तुम्हाला आठवत असेल की कुटुंबाचे विविध प्रकार आहेत. न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे ज्याला आपण विभक्त कुटुंब म्हणतो, नंतर विस्तारित कुटुंब, एक्सटेंडेड फॅमिली. मग आपण चर्चा केली की काही कुटुंबातील सदस्य इतरांवरती कसे वर्चस्व गाजवतात, they dominate others. ज्या कुटुंबामध्ये संपूर्ण स्वातंत्र्य आहे, जिथे पूर्ण मोकळीकता दिली जाते आणि वर्चस्व गाजवलं जातं, अशा कुटुंबांच्या अगदी उलट आहेत जे मोकळीकता देतात, परमिसिव्ह फॅमिली. मग तिथे कुटुंबात एक निरोगी वातावरण तयार झालं पाहिजे, तिथे चांगला समाज घडवतील अशा व्यक्तींचे पालन पोषण होईल. पण यासाठी या कुटुंबाला त्याच तत्वांनी मार्गदर्शन केले जावे जे आपल्याला जगात पाहायला आवडतील, ह्यावर सुद्धा आपण चर्चा केली आणि आपण यापैकी 3 तत्वांवरती चर्चा केली. अर्थातच अनेक इतर तत्व आहेत, परंतु यापैकी ही जी 3 तत्व आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामधलं पहिलं तत्व म्हणजे स्त्री पुरुष समानता. आणि तुम्ही तुमच्या विस्तारित कुटुंबात स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी काही कृती राबवण्याची योजना देखील केली.
दुसरं तत्व जे कुटुंबासाठी पाळणं अत्यंत आवश्यक आहे ते म्हणजे न्यायाचं तत्व. आठवतंय ना तुम्हाला? प्रत्येक सदस्याच्या हक्कांचा आणि जबाबदाऱ्यांचा आदर करणे. मग सर्वात लहान जे सदस्य असतील ते जे ज्येष्ठ असतील, पुरुष किंवा महिला, ह्या सर्वांचा आदर करणे. मग तिसरं तत्व असं होतं की कुटुंबाने आपली संसाधने प्रत्येक सदस्याच्या आणि विशेषतः लहान मुलांच्या, मुली आणि मुलांच्या शिक्षणासाठी समर्पित केली पाहिजे. ऑलराईट. सो या अभ्यासक्रमाच्या समाज आणि समुदाय या भागात आपण चर्चा केली की ज्यांचा नैतिक हेतू आहे, म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळे हेतू असू शकतात व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. एखाद्याचा शैक्षणिक हेतू असू शकतात, एखाद्याचा आर्थिक हेतू असू शकतो, एखाद्याचे कदाचित राजकीय हेतूसुद्धा असू शकतात. परंतु ज्यांच्याकडे नैतिक हेतू असणे गरजेचे आहे, त्यांना असं वाटतं माझा नैतिक हेतू आहे, त्यांनाच त्यांच्या नैतिक सक्षमता विकसित करण्यामध्ये रस असतो आणि त्यांना असं वाटतं की मी माझ्यात नैतिक सक्षमता विकसित कराव्या. आणि जेव्हा आपण नैतिक हेतू म्हणतो तेव्हा त्याला दोन पैलू असावे लागतात. आठवतंय तुम्हाला? दोन पैलूंवर लक्ष केंद्रित केले जाते. मग एक म्हणजे वैयक्तिक विकास, म्हणजे स्वतःची बौद्धिक आणि नैतिक क्षमता विकसित करणे. मग दुसरे म्हणजे अशा सक्षमता विकसित करणे ज्या समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी हातभार लावू शकतात. हा आपला दुहेरी नैतिक हेतू आहे. मग त्या सत्रात आपण अशी चर्चा केली की समाजात विविध प्रकारचे घटक असतात. समाज म्हणजे केवळ लोक नसून त्यामध्ये संस्थासुद्धा असतात. समाज समाजात कार्यरत असलेल्या शक्तींनी सुद्धा तयार होतो. आपल्यावर प्रभाव टाकणाऱ्या सकारात्मक शक्ती आणि विध्वंसक अशा नकारात्मक शक्ती त्या आपल्या समाजामध्ये असतात. आणि आपण चर्चा केली की विविध प्रकारचे समुदाय आहेत. काही समुदाय भौगोलिक आहेत, काही अभौगोलिक आहेत. परंतु आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट कुठली होती? तर ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नैतिक सक्षमता विकसित करण्यासाठी आपल्याला समुदायांची सेवा करण्यात स्वारस्य आहे. यावरती देखील आपण चर्चा केली. मग इथून पुढे आपण अशा अनेक मूलभूत नैतिक सक्षमतांवर चर्चा करणार आहोत ज्या आपण आपल्यामध्ये विकसित करणं आवश्यक आहे. कशासाठी मग आपल्याला ह्या सक्षमता हव्या आहेत? जेणेकरून आपण जग बदलण्यात एक योगदानकर्ता बनू शकू, आपणही त्यामध्ये योगदान देऊ शकू.
आपण पहिल्याच काही सत्रात चर्चा केल्याप्रमाणे दररोज हळूहळू, do you remember, little by little, day by day, right? म्हणून आता आपण चर्चा करणार आहोत, म्हणजे चर्चेला सुरुवात करणार आहोत. तर आपले जे व्यवहार आहेत दैनंदिन जीवनात आपण जे काही करतो, आपले जीवन, आपलं व्यवसाय, आपले कार्य आचार विचाराने व्यवस्थापित करण्याची पहिली नैतिक सक्षमता. ऑलराईट, चला तर मग चिंतन करूया, थोडंसं रिफ्लेक्शन, थोडा सखोल विचार करूयात. नैतिक मार्गाने चालणे की शॉर्टकट घेणे <laughs> योग्य काय आहे? असे काय आहे जे मला माझ्या ध्येयाकडे घेऊन जाते, घेऊन जाऊ शकते, आणि कोणती कृती योग्य आहे आणि कोणती कृती अयोग्य आहे हे मला कसं कळेल? म्हणून मी सांगितल्याप्रमाणे आपण अनेक सक्षमता आता शिकणार आहोत. आणि हे जे सत्र आहे ते सचोटी किंवा सरळ मार्गाने चालणे, आपले जीवन सदाचरणाने व्यवस्थापित करणे या विशिष्ट सक्षमतेच्या 3 घटकांवर केंद्रित आहे. तर आपण सुरुवातीच्या सत्रात शिकलेलो आहोत की सक्षम होण्यासाठी एखाद्या व्यक्तीने 5 भिन्न घटक विकसित केले पाहिजेत. आठवतंय? किंवा तुम्हाला आपण त्यांना सक्षमता निर्माण करण्याचे 5 आधारस्तंभ असेही म्हटलेलो होतो, तुम्हाला आठवत असणार आहे नक्कीच. आणि आपण चर्चा केली की आपल्याला निरोगी अभिवृद्धीची आवश्यकता आहे, कौशल्यांची आवश्यकता आहे, आपल्याला काही मूलभूत संकल्पना स्पष्ट असण्याची आवश्यकता आहे. मग त्यापुढे आपल्याकडे नैतिक आणि आध्यात्मिक गुण असले पाहिजेत, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग पुढे जाताना 5वा आधारस्तंभ होता माहिती. त्यामुळे सक्षमता निर्माण होत नाही, म्हणजे हे जर 5 घटक नसतील तर सक्षमता निर्माण होणार नाही. एखाद्याकडे भरपूर माहिती असते, तर तुम्ही आता या मॉड्यूलच्या पुढील धड्यांमध्ये पुढे जात असताना तुमच्या लक्षात येईल की हे 5ही आधारस्तंभ किती महत्त्वाचे आहेत. सक्षमता उभारणीचे हे सर्व 5 घटक या प्रत्येक धड्यात आहेत. नुसतंच माहिती नाही, नुसतंच कौशल्य नाही, नुसतंच गुण नाही, तर हे सगळे 5. म्हणून आपण सध्या ज्या भागाचा अभ्यास करणार आहोत ते म्हणजे सदाचरणाने आपले व्यवहार आणि जबाबदारी व्यवस्थापित करण्याविषयी, त्याविषयी आपण बोलणार आहोत. मग पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारते की सदाचरण हा शब्द ऐकल्यावर तुमच्या मनात काय विचार येतात? मे बी तुमच्या मनात येणारी काही वाक्य असतील ती तुम्हाला लिहायची आहे. आणि आणखीन एक आहे की सदाचरण आणि सत्यवादिता व न्याय ह्यांच्याशी कसे जोडले गेलेले आहे ते देखील तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. तुमच्याकडे 1 मिनिटाचा वेळ आहे. तुमच्या मनात जे काही येईल ना ते लिहा. सदाचरण हे ऐकल्यावर तुमच्या मनात येणाऱ्या काही कल्पना लिहून आपण या सत्राची सुरुवात करूया. मग ऑफकोर्स त्याचा सत्यवादिता आणि न्याय ह्याचा पण काय संबंध आहे त्याच्यावर विचार करा. व्हिडिओ 1 मिनिटासाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओ तुम्ही पुढे सुरू ठेवा.
मला खात्री आहे की तुम्ही सदाचरण तसंच सत्यवादिता आणि न्याय ह्याचा सदाचरणाशी काय संबंध आहे हे तुम्ही ऑलरेडी लिहिलेलं आहे. त्याचा उत्तरं जी तुमची आहेत ती अतिशय सुंदर उत्तरं आहेत. आज या सत्रामध्ये माझ्याबरोबर प्रिया कापडणे मॅडम आहेत. Welcome madam. त्या अशोका एज्युकेशन ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामधल्या B.Ed कॉलेजमध्ये त्या कार्यरत आहेत. तर मॅडम, मी तुम्हाला असं विचारू इच्छिते की तुम्हाला काय वाटतंय, सदाचरण म्हणजे काय? हे ऐकल्यावर तुमच्या मनामध्ये काय मुद्दे येत असतील ते प्लीज सांगाल का सगळ्यांना?
ओके. खरं तर सदाचरण हा शब्द फारच सुंदर आहे, है ना? सदाचरण जे आपण कायम हा शब्द वापरत असतो, सदाचरण म्हणजे चांगलं आचरण. आणि जसं मला समजलं की आचरणाची शुद्धता ही मूलभूतपणे ज्ञात मानके, ज्याला आपण नैतिक मानदंड असं म्हणतो, तर त्यानुसार वागण्याचा स्वभाव म्हणजे तुमचं सदाचरण.
Correct. Right. Absolutely. Yes, yes.
आणि मी असं सांगितलं होतं की सत्यवादिता आणि न्याय इथे आधीच दिला गेला आहे, त्यामुळे अनेक नैतिक मापदंड आहेत आणि जेव्हा तुम्ही वागता किंवा अनुरूप सांगतात,
त्या मापदंडानुसार वागतात.
येस सर, जेव्हा तुमचं वर्तन असतं त्या नैतिक मापदंडानुसार, तेव्हा आपण म्हणू शकतो की तुम्ही सदाचारित आहात.
Right, right. हां, हां.
तुमचं वर्तन जे आहे ते सदाचरण आहे.
Okay. Great, great, wonderful. So मापदंडानुसार वागणं ह्याला आपण सदाचरण असं म्हणतो.
अगदी बरोबर.
अप्रतिम, अप्रतिम. आणखी काही मुद्दे आहेत का?
आणखी आपण म्हणू शकतो की मुळात आपण जेव्हा सत्यता आणि खरेपणाशिवाय न्यायाकडे पाहतो, है ना, सत्यवादी आहे असं म्हणतो, तेव्हा अशी बोलणारी व्यक्ती आपण बऱ्याचदा पाहिली असेल की <laughs>
हां, हां. हां, हां. म्हणजे काय होतं, मला असं वाटतं तुम्हाला असं म्हणायचं की न्याय आणि सत्यवादिता नसेल तर ती व्यक्ती सदाचरणानुसार वागते असं आपण म्हणू शकत नाही किंवा त्या व्यक्तीचं आचरण चांगलं आहे असं पण म्हणू शकत नाही. करेक्ट?
बरोबर. कारण की एखादी व्यक्ती न्यायी असते पण ती सत्यवादी असेलच असं नाही, किंवा ती सत्यवादी असतेच असं नाही.
Very true, very true. Okay, okay. Okay.
तुम्ही पाहत असाल की सर्व नैतिक मापदंडांची चांगली नैतिक आचरण असण्याची एक पूर्व अट आहे.
बरोबर आहे. Very true, very true. अगदी. त्यामुळे नैतिक आचरणासाठी हे जे सुंदर सुंदर गुण आहेत, हे मापदंड आहेत, हे तुम्ही सरावात आणायलाच पाहिजे. त्यामुळे एका शब्दात सांगायचंच असेल तर सदाचरण म्हणजेच सचोटी. Am I right?
नक्कीच, एकदम बरोबर.
<laughs> Great, great.
नक्कीच.
तर आता आपल्याला ही संकल्पना कमी अधिक प्रमाणामध्ये काहीशी समजलेली आहे. तर आपण एक काम करूया, आपण पुढे जाऊया, ही चर्चा थोडी पुढे घेऊन जाऊया.
चालेल, नक्की.
कारण मला एक अतिशय मनोरंजक उदाहरण दिलेलं म्हणजे आठवतंय. जर तुम्हाला तुमच्या पुस्तकाचा संदर्भ घ्यायचा आहे, नैतिक सक्षमता हे पुस्तक तुमच्या सगळ्यांकडे आहे. त्या पुस्तकाच्या पृष्ठभागावर म्हणजे 27 नंबरच्या पानावरती तुम्ही जा, तिथे तिसऱ्या परिच्छेदामध्ये ही संकल्पना जी आहे ना मॅडम, त्यांना अतिशय रंजक पद्धतीने स्पष्ट करून दिलेली आहे.
तर मी तुम्हाला ॲक्च्युली रिक्वेस्ट करते, तुमच्याकडे पण ते पुस्तक आहेच मॅडम, की तुम्ही हे वाचून दाखवणार का? कारण खूप इंटरेस्टिंग आहे तो जो पॉइंट आहे तिथे लिहिलेला.
नक्की नक्की. तर हे पृष्ठ क्रमांक 27 वर तिसरा परिच्छेद आहे. त्यात म्हटलं आहे की बहुसंख्य लोकांच्या नैतिक आणि धार्मिक परंपरांमध्ये एक संकल्पना, एक कल्पना जी आहे ती सार्वत्रिक आढळते आपल्याला, सार्वत्रिक आढळते. आणि ती म्हणजे सरळ मार्गाने चालणे.
Okay, wonderful.
सदाचरण ही समजून घेण्यासाठी आपण ही कल्पना उपयोगात आणू शकतो.
खरंच आहे.
इतरत्र वाहवत न चालता सरळ मार्गाने चालण्यासाठी आधी तो मार्ग दिसायला हवा.
नक्कीच.
आणि असा मार्ग दिसण्यासाठी प्रकाशाची आवश्यकता असते आणि आपल्याला जीवनात मार्ग उजळून टाकणारा एकमेव प्रकाश म्हणजे सत्याचा प्रकाश.
Wonderful, wonderful.
खूप सुंदर लिहिलं आहे, है ना? तत्वाचे अनेक दीपस्तंभ आहेत जे असे प्रकाश देतात आणि आपला सरळ मार्ग उजळून टाकतात.
अप्रतिम, किती सुंदर लिहिलेलं आहे.
खूप सुंदर.
एक सुंदर प्रतिमा आपल्या समोर निर्माण झालेली आहे. मला असं वाटतं की सदाचरण याचा अर्थ काय आहे आणि आपण त्याचे पालन कसे करावे याबद्दल खरोखर एक अतिशय सुंदर प्रतिमा, जसं मी म्हटलं, आपल्या समोर अशी रेखाटली गेली आहे. एक सुंदर आपण रस्ता बघू शकतोय, तिथे दीपस्तंभ आहेत आणि सत्याचा प्रकाश म्हणजे सदाचरण म्हणजे काय आणि प्रकाशाची गरज का आहे आणि नंतर कोणता प्रकाश आणि हा प्रकाश कुठून येणार याचं एक सुंदर उदाहरण इथे दिलेलं आहे. तुम्ही नक्की परत एकदा हे पुस्तकात वाचा. खरं तर ती एक सुंदर प्रतिमा आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना 2 मिनिटाचा वेळ देते. तुम्ही तुमची कलात्मक क्षमता वापरून पाहू शकता, ऑफकोर्स सर्जनशीलता, आणि फक्त ही काही वाक्य चित्रित करू शकता. <laughs> एक छोटंसं चित्र ते काढू शकतात. नुकताच वाचला गेलेल्या परिच्छेदात काय आहे हे स्पष्ट करणारे चित्र तुम्ही काढू शकता. अगदी 2 मिनिटाचा वेळ घेऊया आणि मग आपण या परिच्छेदाकडे परत येऊया की सदाचरण म्हणजे काय ह्याची प्रतिमा आपल्यासमोर तयार केली गेलेली आहे. मग ही प्रतिमा काढण्यासाठी 2 मिनिटाचा वेळ आहे, आपापलं सर्वांनी करायचं आहे. त्यामुळे आपण 2 मिनिटं व्हिडिओ थांबूया आणि परत व्हिडिओ सुरू ठेवूया. Great, wonderful. नक्कीच मॅडम, तुम्हाला पण नक्कीच आशा आहे की तुम्ही खूप कलात्मक
क्रिएटिव्हिटी सगळ्यांनी वापरली असणार आहे. नक्कीच
उत्तम चित्र तुम्ही तयार केलेलं असणार आहे, कारण हे आपल्या दैनंदिन जीवनाविषयी आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी तत्व म्हणजे काय हे ॲक्च्युली समजून घेऊया. तत्वे ही माणसांनी नुसती शोधून काढलेली नाहीत किंवा ती काही सामाजिक नियम पण नाही आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
आपलं जे संपूर्ण विश्व आहे ना, ते अस्तित्वाच्या भौतिक आणि आध्यात्मिक नियमांनुसार चालतं.
मग ह्या नियमांनाच आपण तत्व असं म्हणतो.
अगदी बरोबर.
सदाचरणासाठी आध्यात्मिक आणि नैतिक तत्वानुसार जगण्यासाठी सतत प्रयत्न करणे हे अतिशय महत्वाचे आहे.
अगदी बरोबर.
आता तत्व आपण निसर्गातूनच शिकतो. ओके, म्हणजे आता आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. कोऑपरेशन, सहकार्य हे एक तत्व आहे. जेव्हा आपण हत्तींचा मे बी कळप बघतो, बघितला आहे तुम्ही, I am sure सगळ्यांनी <laughs> बघितलेला आहे, किंवा इतर प्राण्यांचं कळप म्हणूया, सर्वजण किती सुंदर पद्धतीने एकत्र राहतात, त्यांच्यामध्ये किती सहकार्य असतं. आणि दुसरं तत्व बघूया, मे बी जनरॉसिटी, औदार्य ज्याला आपण म्हणतात किंवा उदारता पण म्हणू शकतो. एखाद्या फळांनी लादलेला वृक्ष बघितला आहे, खूप सारे आंबे <laughs> लादलेला. सो तो वृक्ष कसा असतो, तो उदात्त असतो, सारखं देत असतो. नंतर आणखी तिथे एक नॉन डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदभाव न करणे हे सुद्धा, कारण ते फळं सगळ्यांना मिळतात. तो वृक्ष असं नाही म्हणत की अरे तुम्ही खाऊ नका, तुम्ही खा, ह्यांना देऊ नका. आणखीन एक तत्व इथे सांगावंसं वाटतं की प्रामाणिकपणा. आता सर्व झाडांना विशिष्ट प्रकारची फळंच येतात, म्हणजे एखाद्याचे फळ दुसऱ्या झाडावर आपल्याला दिसत <laughs> म्हणजे सफरचंद कधी चिकूच्या झाडावर आपल्याला दिसत नाही.
नाही, अजिबात नाही.
म्हणजे ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असा होतो की प्रत्येक झाड आपले काम प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष करत आहे, राईट?
बरोबर.
अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही जर थोडा सर्जनशीलपणे विचार केलात तर ही जी सर्व तत्व आहेत ती तुम्हाला निसर्गात आहेत असं आपल्याला दिसून येईल. उदाहरणार्थ मॅडम, प्रेम आपण बघितलेलं आहे की छोट्या बाळांवरती आई करते प्रेम, प्राणी पक्षी आपल्या पिल्लाला अत्यंत प्रेमाने वाढवतात. त्यामुळे तत्वे ही माणसांनी नुसती शोधून काढलेली नाहीत,
ती समाजात आणि निसर्गात ऑलरेडी आहेत.
राईट, ते नियम आहेत, ते सामाजिक आणि नैसर्गिक नियम आहेत. आपले संपूर्ण विश्व, त्याचं जे अस्तित्व आहे ते या आध्यात्मिक नियमांनुसार चालतं. मग या नियमांनाच आपण काय म्हणतो? तत्व.
तत्व.
हे आपल्याला अधिक स्पष्ट असणं महत्वाचं आहे. तर आता सर्वात महत्वाचं म्हणजे एखाद्या परिस्थितीत समाविष्ट असलेली तत्व आपल्याला ओळखता आली पाहिजेत. ओके, तरच आपण त्या तत्वांचं पालन झालं आहे की नाही हे आपण ठरवू शकतो. म्हणजे त्या परिस्थितीत योग्य गोष्ट घडली आहे की नाही, आणि सदाचरण करण्यापासून आपण विचलित होऊ शकणार नाही. मग आता आपण काही परिस्थिती बघणार आहोत मॅडम की त्यामध्ये तत्व ओळखण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे सुद्धा एक सॉफ्ट स्किल आहे, एक कौशल्य आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला विनंती करते मॅडम की तुम्ही ही पहिली जी परिस्थिती आहे ती आपण विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगूया आणि मग त्या कौशल्याचा सराव करूया.
नक्कीच नक्कीच.
एक कुटुंब, मी एक एक्झाम्पल देते. एक कुटुंब अतिशय कठीण अशा परिस्थितीत जगत आहे, परंतु ते त्याच्या दोन मुलांसाठी, एक मुलगा आणि एक मुलगी, त्यांच्या शिक्षणासाठी सर्वतोपरी त्याग करतात. स्पष्टपणे ह्या प्रकरणात सार्वत्रिक शिक्षण किंवा सर्वांसाठी शिक्षण व स्त्री पुरुष समानता या तत्वांचा आदर केला जात आहे. आणखी एक कुटुंब आहे, ते देखील अतिशय कठीण परिस्थितीत, आर्थिक परिस्थिती आहे, कठीण आर्थिक परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्येही ते त्यांच्या मुलीला शिक्षण न देण्याचा निर्णय घेतात की ह्या कुटुंबाने कोणतं तत्व बाजूला सारलं आहे. आणखीन एक व्यक्ती आहे, त्यांनी एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि दोघांनाही शिक्षण देण्यासाठी त्यांनी अप्रामाणिकपणे पैसे कमवण्याचा काही मार्ग निवडला आहे. तर याच्यात तुम्हाला काय वाटतं की त्यांनी कोणतं तत्व बाजूला सारलं असेल?
Okay, wonderful. प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही जी सिच्युएशन आहे ती तुमच्या पुस्तकात पण दिलेली आहे. तर आता यापैकी प्रत्येक परिस्थिती जी तुम्ही समजावून सांगितलेली आहे मॅडम, त्या परिस्थितीमध्ये कोणती तत्वे गुंतलेली आहेत किंवा त्यांचे उल्लंघन केलं गेलेलं आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. मॅडमनी तुम्हाला ऑलरेडी तो प्रश्न सांगितलेला आहे, तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा तो प्रश्न आहे, तो नीट वाचा. एक 4 मिनिटाचा वेळ घेऊया, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी तुम्ही चर्चा करा आणि मॅडमनी जसं स्पष्ट केलेलं आहे त्या परिस्थितीमध्ये त्यामधली तत्व तुम्हाला लिहायची आहे.
कोणतं तत्व मिस झालेलं आहे.
करेक्ट.
ते तत्व
2-3 प्रश्न मॅडमनी विचारलेले आहेत. ती सिच्युएशन जी आहे, जी परिस्थिती आहे, तुम्हाला तुमच्या समोर स्क्रीनवरती पण देण्यात आलेली आहे, ती तुम्ही वाचा आणि एक 4 मिनिटाचा आपण वेळ घेणार आहोत आणि मग आपण परत येणार आहोत. व्हिडिओ पॉज करा, उत्तर लिहा आणि आपण त्याच्यावरती चर्चा सुरू ठेवूया. Okay, wonderful. Madam, तुम्ही ॲक्च्युली जी सिच्युएशन सांगितलेली आहे, ऑफकोर्स त्यांनी वाचलेली पण आहे त्यांच्या पुस्तकामध्ये, ह्याच्यात 2-3 वेगवेगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत. 2-3 वेगवेगळे जे तत्व आहेत त्या त्या तत्वांचा ह्याच्यामध्ये मे बी उल्लंघन केलं गेलेलं आहे किंवा त्या तत्वांना बाजूला सारलं गेलेलं आहे किंवा त्या तत्वांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. सो ऑफकोर्सच हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण बघतो की तत्व जेव्हा आपल्याला समजतात तेव्हा मगाशी मी सांगितलं तसं की त्यांना योग्य वर्तणूक काय आहे किंवा चुकीची वर्तणूक काय आहे हे अचूकपणे समजतं. त्यामुळे तुम्ही ही बघितलेली आहे सिच्युएशन, तुम्ही व्हिडिओ 4 मिनिटांसाठी थांबवलेला आहे आणि तुमचं उत्तर नक्की तयार असणार आहे. All right, great, wonderful. So ही तत्व लिहित असताना प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा की फक्त तत्व लिहायचं आहे. सो मॅडम, मी तुम्हाला ॲक्च्युली <laughs> विचारू इच्छिते की तुमच्या दृष्टिकोनात तुम्ही ऑलरेडी सिच्युएशन ही सांगितलेली आहे मुलांना की कोणती तत्व आहेत ती तुम्ही सांगू शकाल का?
नक्कीच नक्कीच. मुलींना शिक्षण किंवा स्त्री पुरुष समानता आणि न्याय आणि न्याय नाही या दोन तत्वांचं या ठिकाणी आपल्याला उल्लंघन झालेलं दिसतंय. फक्त मुलींनाच किंवा मुलीच्या शिक्षणाला किंवा मुलाच्या शिक्षणाला का प्राधान्य द्यायचं, किंवा पुन्हा लिंगभाव समानता, न्यायाचा भंग बऱ्याच ठिकाणी एका ह्याच्यात आपल्याला होताना दिसतोय. त्यामुळे
वंडरफुल. सो तुम्ही एका मुलीला शिक्षित केलं किंवा मुलाला शिक्षित केलं तरी सुद्धा काही फरक पडत नाही. एकाला दिलं आणि
दुसऱ्याला दिलं नाही
नाही तर त्या तत्वाचं उल्लंघन होणार आहे. ग्रेट, वंडरफुल,
अगदी बरोबर. आणि अप्रामाणिक व्यवहार हे म्हणजे मुला मुलींसाठी आणि त्यांना शिक्षित करण्यासाठी प्रामाणिकपणाच्या तत्वांचं उल्लंघन केलं आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे.
जरी त्यांचा हेतू चांगला होता मुलांना शिकवायचं, पण तो अप्रामाणिकपणे पैसा कमवणं हे या ठिकाणी त्यांनी केलं आहे, त्याच्यामुळे
बरोबर आहे. पण आता या कुटुंबाला न्याय आणि स्त्री पुरुष समानतेचं तत्व पाळायचं होतं, म्हणून त्यांनी थोडासा अप्रामाणिकपणा केलेला आहे. मग त्याच्यामध्ये काय वाईट आहे, तुम्हाला काय वाटतंय?
येथे समानतेचं उल्लंघन केलं असं मला वाटतंय, है ना. एक मुलगा आणि एक मुलगी त्यांचा न्याय समान पद्धतीने व्हायला हवा होता, त्यांना त्याच पद्धतीने वागवलं गेलं पाहिजे होतं.
नक्कीच नक्कीच. सो आता या दोघांनाही समान वागणूक मिळावी म्हणून घरच्या वडिलांनी ठरवलं, ओके, की ते आपल्या व्यवसायात थोडाफार फेरफार करणार आहेत, ओके, आणखी काही पैसे कमवतील, कारण मुलांना त्यांना इक्वली पैसे द्यायचे आहेत, let us से, ओके, जे दोन्ही मुलांना न्याय देऊ शकतील. मग ते बरोबर असेल का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, अजिबात नाही. हे अजिबात बरोबर नाहीये. कारण तो जे काही कमवत आहे त्याचे दोघांनाही त्यांनी समान भाग द्यावा, दोघांनाही योग्य शिक्षण त्याच्यातून द्यावं, तर ते कुठेतरी आपण समानतेचं किंवा न्यायाचं तत्व होईल असं आपण म्हणू शकतो.
ग्रेट. तर मग तिसऱ्या प्रकरणात जेव्हा वडील उदाहरणार्थ कुटुंबातील कमावते सदस्य असतात, जेव्हा त्यांना खरोखरच न्याय आणि स्त्री पुरुष समानता हे दोन्ही जी तत्व आहेत ती महत्त्वाची वाटतात, तेव्हा त्याला आपला मुलगा आणि मुलगी या दोघांनाही शिकवायचे आहे. त्यामुळे हेतू खूप चांगला आहे, करेक्ट. त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, ओके, त्यामुळे अधिक पैसे मिळवण्यासाठी आणि त्या दोघांना न्याय देण्यासाठी, ओके, मी परत एकदा हा प्रश्न विचारते, <laughs> न्याय देण्यासाठी तो त्यांच्या व्यवसायात थोडा अप्रामाणिकपणा करतो आहे, तर मग आता चालेल का?
आले लक्षात.
आता त्याला न्याय द्यायचा आणि स्त्री पुरुष समानता सुद्धा पालन करायचं?
नाही, नाही नाही, अजिबात नाही. हे देखील ठीक नाहीये, कारण त्याला त्याच्या सचोटीचा आदर करावा लागेल आणि प्रामाणिकपणा आणि न्याय ह्या दोन्ही गोष्टी त्यामुळे त्याने मनापासून करायला हव्यात असं मला वाटतं. त्याने आपल्या मुलाला जसा न्याय दिला पाहिजे तसाच त्या तसाच त्याच्या तत्वाला सुद्धा न्याय दिला पाहिजे.
म्हणजे तत्वधिष्ठित त्याचं वागणं असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणाचे एक तत्व मोडून दुसरं तत्व पाळू शकत नाही.
अजिबात नाही.
करेक्ट.
म्हणजे जसं या बाबतीत न्यायाचं तत्व होतं की न्यायाचं तत्व तोडून तुम्ही प्रामाणिकपणा किंवा वायसे वर्सा तुम्ही करू शकत नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
वंडरफुल. सो सर्व तत्व समान आणि महत्वाची आहेत, त्यामुळे बाहेर पडण्याचा त्याच्यामधनं मार्ग किंवा प्रश्नच येत नाही.
अजिबात नाही.
सो निष्ठा आणि अप्रामाणिकपणा करणं असं शक्य होत नाही की निष्ठावंत आहे पण अप्रामाणिकपणा शक्य नाही. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण ह्या सत्र 11 संकल्पना आणि कौशल्यांच्या भाग 2 मध्ये आता इतर काही परिस्थितींबद्दल चर्चा करणार आहोत. आता तुम्हाला या परिस्थितीवरनं समजलेलं आहे की तत्व कशी ओळखायची, हे छोटंसं कौशल्य आपण शिकत आहोत. तर लवकरच भेटूया भाग 2 मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.